सिडको बसस्थानकमध्ये बसमध्ये चढताना मोबाईल पाकिट चोरणाऱ्याला नागरिकांनी पकडून पोलीस चौकीमध्ये दिले. सिडको MIDC police station कार्यरत पोलीस अंमलदार किंवा कोणीही चौकीमध्ये नेहमीप्रमाणे हजर नव्हते. जवळपास अर्धा तास नागरिकांनी त्या चोराला पकडून ठेवले. त्यानंतर ड्युटी अंमलदार आल्यानंतर डायल 112 गाडी आली. जवळपास एक तास वाट बघावी लागली. पकडलेल्या आरोपीला MIDC police स्टेशनमध्ये घेऊन गेले. एखाद्या घटनेत सामान्य नागरिकाचा मोबाईल ताबडतोब जप्त केला जातो. चोरीचा मोबाईल व्यतिरिक्त अजूनही एक मोबाईल त्याचा स्वतःकडे आहे. पोलीस अंमलदार त्यांच्याशी त्याने अरेरावी व शिवीगाळ केली. अनेक प्रवासी यांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले. त्याच्या जवळच्या मोबाईलवरून तो पोलीस चौकीतून फोनाफोनी करताना दिसून आला होता. मोबाईल त्याच्याजवळ देत नव्हता आणि हा रिक्षा चालवत असल्याची माहिती मिळत आहे. रिक्षा चालवणे सोडून हा गर्दीमध्ये प्लॅटफॉर्मवर गर्दीमध्ये घुसून मोबाईल चोऱ्या करत असल्याचे आढळून आले. पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन MIDC येथे त्याला देण्यात आले. तक्रारदार ही सोबत गेलेले आहेत करिता माहितीस्तव सादर. सेंट्रल बस स्थानक येथेही खूप मोठ्या चोऱ्या होत आहेत आणि ड्युटी अधिकारी काही अंमलदार तिथले त्यांना सामील असून विक्रेते जे असतात पोट भरणारे त्यांना दांडग्याने मारणार आहे. शेख अंमलदार त्यांच्या या विषयाची माहिती पोलीस निरीक्षक माने साहेबांना देण्यात आली होती. चोरांना पाठीशी घालणारे व हप्ता वसुली करणारे एका चोरीच्या प्रकरणामध्ये तिथले DB पथकातील अंमलदार यांचीसुद्धा रेकॉर्डिंग व्हायरल झालेली होती. त्या पोलीस कर्मचाऱ्यावर ती कारवाई करण्यात आलेली नाही. चोरी करणारे वेगवेगळे प्रकारे चोरी तसेच पाकिट मारणारे, वेगवेगळे मोबाईल मारणारे, वेगळे सोन्याचे बांगड्या चोरी करणारे, मंगळसूत्र गंठन चोरी करणारे वेगळे 4-6 महिन्यापूर्वी गुन्हे शाखेच्या टीमने श्रीरामपूर येथील अट्टल सोन्याच्या वस्तू चोरी प्रकरणी 10 पहिला सी मार्फत तोडीपाणी केली व गुन्हाही दाखल होऊ दिला नाही. अशा अनेक घटनांचे उदाहरण आणि पोलिसांची या चोरांची सांगड असल्यामुळे हे सर्व घडत आहे आणि थोड्या कालावधीमध्ये जास्त कॅश मिळत असल्यामुळे, हप्ता मिळत असल्यामुळे पोलीसही सहजासहजी कठोर कारवाई करताना दिसून येत नाही. ही परिस्थिती समोर येत आहे. अनेक घटना घडामोडी अनेक वेळा समोर आलेल्या असून CCTV camera असून ती क्रांती चौक बसस्थानकवरील मोबाईल चोरी व गहाळ तपास होतच नाही, तर दुसऱ्या बाजूला चोऱ्या होतच असतात, हेही तितकेच खरे सत्य आहे. वरिष्ठ माहिती कुणी दिली तर ही माहिती सर्वात आधी नावासह चोरांना देण्यात येते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.